चिडू ए मी आंघोळ घालूचही नाही तुका आता. हे काय आहे? सगळं भात तू ह्यानंच कापल्यान ना? गोल्डन घरात यायचं नाही हा. शी घाणेरड्या, काय आहे तू चिखल लावून आलायस? घरात नको येत, घरात नाही, अजिबात यायचं नाही घरात. चल इकडे इकडे इकडे, चल चल ना चल. सगळ्या त्या कोपऱ्यात चिखल आहे, कशाला गेलेलास? अरे त्या लोळायला गेलेलास चिखलात, ते चिखल लावून आला. ए इकडे इकडे, होय इकडे ये. मुंगी आहेत तिथे, थांब, बाजूला होणार मुंगी आहे पागल. शे शे गोल्डन काय आहे? मुंग्यानं सगळं जागा केलंस. चल बाथरूम मध्ये चल तू, चल. हे सगळ्या मुंगी आहेत. सिटी ये. गोल्डन गेला पळत. कुठे चाललास? जा सिटी. ना मुंग्या चावल्या, मुंग्या होत्या तिथे कितीतरी. गेला कार्टून पुढे. हॅलो बघू, फिरून आली तू? फिरून आली तू? फिरू बसली आहे आता, बाहेर फिरून आली. आणि आता बाहेर ना म्हणजे आता किती सव्वा नऊ झालेत तरी पण बाहेर ऊन वाटतंय, त्याच्यामुळे ती आता फिरून घरात गप्प आली आहे. गोल्डन त्यांच्याबरोबर तिकडे फिरतोय, कारण तिकडे आता जे कोपरे कापतायत ना, म्हणजे आमचं नाही कापत आहेत भात, बाजूच्यांचं कापतायत. त्या ज्या कोपऱ्यात आहे ना आता कापतायत त्या, तर तिथे पूर्ण म्हणजे पाणी आहे आणि चालण्यामुळे कसं ते चिखल होतो ना कोपऱ्यामध्ये, आणि गोल्डन त्याच्यातून नाचतोय, त्याच्यामुळे त्याच्या पायाला पोटाला सगळं चिखल लागला आहे. आणि आता तो काही तिकडेच आहे, तो येणार पण नाही घरात. जिथपर्यंत ती सगळी येत नाही ना घरात तिथपर्यंत तो येणार नाही आहे. तर आता आल्यावरती साहेबांना आंघोळ घालावी लागणार आहे, ते एक मोठं काम आहे. त्याला पाठवत नव्हतं म्हणून आम्ही तिकडे, पण तो ऐकायला नाही, त्याला इकडे फिरायचंच असतं. म्हणजे तो कितीही दमला, किती काही झालं तरी तो म्हणतो की मी एका दिवसासाठी येतो तर मी पूर्ण सगळीकडे फिरणार. हिचं तसं नसतं. हिचं असं आहे ना की स्वतःचा जीव सांभाळून असते ती. म्हणजे बाबा आत्ता मी दमली आहे तर मी आराम करेन, शांत बसेन आणि नंतर मग मी ओके झाली का मग मी फिरायला सुटली, असं हिचं असतं. पण त्याचं नाही, तर फुल उलटा आहे आणि अतिउत्साही एक नंबरचा. गोल्डन कोणाला भोगतोय तिकडे. हे गोल्डन ए गोल्डू, गोल्डन, त्याला ऐकायलाच जात नाही माझा आवाज. चंपाबाई बसली आहे आमची. स्वीटी कुठे चालली आहे शिकार करायला. हां, तिथे खारुताई आली आहे ना, तर तिला पकडायचं आहे तिला, म्हणून अगदी ॲक्शन मोडमध्ये बघा. चंपाला झोप येते. चंपा भात राखत असते इथलं घरातलं. स्वीटी तुला मिळणार आहे ती, उगाच धावती असते. आता हा चाललाय त्याच्या पाठीनं स्वीटीच्या. दोघांनी पण बघितलंय खारुताईला. मोठे शिकारी आमचे बघा, मोठे शिकारी. हे गेलं पुढे. स्वीटी तिथेच राहशील तू आणि ती गेल जाईल पण पुढे. अरे धावत मी तुम्हाला दाखवते कसं चिखल लावलं नाही. खय जातो रे
बाबा इकडे गेलो तुझ्याकडे.
तो? गेलो पुढे, माका बघूक पण नाही देणार.
बघत ना
आता कशाला येतो धावत?
इथे राहतो का का?
आता पाडतोय काठी आणली का ह्याच्यात त्याच्यात बघ जाऊन दुसऱ्या तडे आता नेऊच नको पुढे. ह्या डोबल्यात दोन ते तीन राहू.
हे घरात नको जा. चंप्या कोणाक भोवता. अ अ अ काय अवतार काय तुमचो? उगाच नाही आला ती उच्चाई बोलत कोण. त्याला किती काळजी सगळ्या कामाची. चललो परत.
ए बाई, ए याच्यावर काम करायला लागतो.
हा तर तू उलट करशील गोल्डन यार.
लोहार लोहार करायचा
काठी मोडतो.
तर पाहिजे तुला बघतोय आता बघा.
सगळीकडे पाणी आहे.
लावलेला तुका होता बघ.
तू वाळत जा आता, येऊ नको. अरे कशाला धावतो उगाच? अरे त्याका चिखल मिळालो होतोय.
हळू हळू हळू.
काय हे गोल्डन तुझे काय लावणी आहे चालू? हे
पोटाखाली चिखल किती आहे तो बघ, वरती नाही.
तो एक साबण संपात त्याचं चिखल काढून.
आता परत आहे. मी जेवढा ट्रिप मारला तेवढा त्याने ट्रिप मारलेले आहेत. अधिक चार होतील, पण कमी नाही होणार.
हे गावात जाऊ नकोस, काय खाल्लंच पण नाही आज. बघ.
त्याचा पुढं आण जरा, तो घरी येऊ देत त्याला.
होय इथे ऐकणार तुका. तुला पण ताण लागली नाही गोल्डन, तर पाणी पिचल.
जा घरात जा,
हो ऐकल, चल घरात पाणी पी आणि मग ये. बघ वाटेक लागलो तो.
घरी जा, घरात जा त्याच्या बरोबर. चल घरात, चल घरात जा, मग ये जा, पाणी घेऊन ये जा.
मग थंय येत आहे तुका पाण्याची बॉटल घेऊन बघ.
आणि खाऊ पण घेऊन येतो.